అంటే దానికి కారణం రైతు. ఒక దేశం ముందుకెళ్తుందంటే దానికి కారణం రైతు. म्हणजे एक देशाचा शेतकरी मागे गेला तर तो देश मागे गेला आणि एक देशाचा शेतकरी पुढे गेला तर तो देश पुढे गेला. అగ్రికల్చర్ అనే మాటల్లోనే కల్చర్ ఉంది आणि వ్యవసాయం అనే పదాల్లోనే సహాయం ఉంది. అగ్రికల్చర్ ह्या शब्दातच कल्चर असं आणि व्यवसाय ह्या शब्दातच सहाय्य असतं. तर मला वाटतं असा शेतकरी घडवण्याचं काम दिलीप वळसे पाटलांनी इथे जास्त केलेलं आहे. त्यामुळे सगळे शेतकरी, सगळे कुटुंब त्यांनाच मतं देतील असं मला विश्वास वाटतो. जाता जाता एक डायलॉग तुमच्यासाठी सांगतो, अतिशय तेलुगूतला आहे. एका फकीराचा रोल मी केला होता. तर फकीर वृत्ती असणारे दिलीप वळसे पाटील आज आपल्या समोर आहेत आणि मला असं वाटतं की त्यांना उभंच राहायचं नव्हतं, पण म्हणे कार्यकर्त्यांनी सगळ्यांनी जिद्दच केली की त्यांना उभं राहिलंच पाहिजे, तुम्हीच उभं राहिलं पाहिजे. हे ऐकून असं वाटलं की अजून यांच्यावर किती विश्वास आहे, यांनीच उभं राहिलं पाहिजे. तर मला असं वाटलं की आपण त्यांना तो विश्वास दिलाय, तो विश्वास दिलाच पाहिजे. कसं होतं की तेंडुलकरने ठरवलं आता मी रिटायर होणार आहे, तर आपण त्याला एक सन्मानानं वर्ल्ड कप देतो की नाही, आणि वर्ल्ड कप दिल्याशिवाय राहिलो नाही. तेव्हाच सचिन तेंडुलकरला जसं आपण काय म्हणतात त्याला, निवृत्ती घेतली त्यांनी समजा, तसं आपण दिलीप वळसे पाटलांना यावर्षी सगळ्यात जास्त मतदान करू आणि मग त्यांना सांगू हे 5 वर्ष तुम्ही करा, आम्ही तुम्हाला निवडून देणार आहोत. त्यांच्यातमध्ये असलेले फकीरी वृत्तीबद्दल जाता जाता एक डायलॉग सांगतो. నీ నిమ్మకాయ నిజమైతే నా కొబ్బరికాయ కూడా నిజం, నీ దయ్యం నిజమైతే నా దేవుడు కూడా నిజం. म्हणजे तुमचं लिंबू खरं असेल ना ते चेटूक करणार, तर माझा नारळ खूप खरा आहे, आणि तुमचं भूत खरं असेल ना तर माझा देव खूप खरा आहे. तर सगळ्यांनी मिळून माझ्या देवाला जास्तीत जास्त मतदान करायचं आहे, निवडून आणायचं आहे. 20 तारखेला घड्याळासमोरचं बटन दाबायचं आहे आणि तुम्ही ते करून द्याल असा विश्वास वाटतो मला. धन्यवाद. जय हिंद.